सुरेश कौलगेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, एक्झिट पोलनुसार रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांचा विजय होताना दिसतोय, ते आघाडीवर असल्याचं दिसतंय, काय कारण आहेत?
एकंदर एक्झिट पोलचा विचार करता, सर्व एक्झिट पोलचा विचार करता संपूर्ण भारतभर बघितलं तर महायुतीला हे यश येताना दिसतं, तसंच यश हे राज्यात येताना दिसतं आणि त्याचे थेट परिणाम आहेत ते थेट बघितले तर कोकणातही दिसत आहेत. कोकणातही महायुतीलाच ज्या जागा आहेत त्या दिसत आहेत. याच्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे हे राजापूर लोकसभा मतदारसंघामध्ये यामध्ये पाहिलं तर एक्झिट पोलनुसार यांच्या बाजूने हा एक्झिट पोल दिसतोय, कारण त्यांचं यश हे त्या एक्झिट पोलमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे एकंदर पाहिलं तर पहिल्यांदाच जी कोकणातील लढत आहे ती कमळ या चिन्हावर लढली गेली आणि एकंदर पाहिलं तर हा भावनिक जी साथ ही नारायण राणे यांनी घातलेली आहे आणि आतापर्यंत येथील जे मतदार आहेत त्यांनी त्यांना विधानसभेला मतदान केलं होतं, मात्र लोकसभेला प्रथमच मतदान केलं आणि एकंदर पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यावर ही जी लढत होती ती झाली. एकंदर विषय असा आहे की त्यांच्या विरोधी जे उबाठा गटाचे एक दोन वेळा जे खासदार झाले आहेत विनायक राऊत यांनी जी आपली दहा वर्षाच्या कालखंडात काम केलं नाही असा जो महायुतीकडून सातत्याने विरोध केला जात होता, असं सांगितलं होतं की त्यांनी काम केलं नाही, तर दुसऱ्या बाजूने महायुतीकडून मात्र सांगितलं जायचं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आहोत आणि विकास पाहिजे असेल तर नारायण राणे यांना विजयी करा, अशी जी एकंदर पाहिलं तर अशा पद्धतीने या मतदारसंघात जे एकूण एकूण पाहिलं तर अशा पद्धतीच्या जे पूर्ण राजकीय जे हे आहे ते त्यांनी केलेलं दिसत होतं.
जी ठीक आहे ठीक आहे सुरेशजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक नकुल पारसेकर सुद्धा जोडलेले आहेत. नकुलजी, तुम्हाला काय वाटतंय, नारायण राणे यांच्या विजयाची नेमकी कारण काय असू शकतात? कारण एक्झिट पोल मध्ये ते आघाडीवर असल्याचं दिसतंय.
महत्वाची गोष्ट अशी आहे की हा जो पूर्वीचा राजापूर मतदारसंघ आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ, या मतदारसंघातलं आताचं दोन हजार चोवीसचं जे चित्र आहे त्याकडे आपण जर बारकाईनं पाहिलं आणि जर त्याचं जर अनालिसिस, राजकीय अनालिसिस केलं तर सगळ्यात महत्त्वाचे जे काही फॅक्टर आहेत राणेंच्या बाजूने असलेले ते असे आहेत की चिपळूणपासून अगदी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघापर्यंत जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी चिपळूणमध्ये भारतीय जनता पक्षाचा जो महायुतीतला सहकारी पक्ष आहे तो अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्या ठिकाणचे जे निकम म्हणून आमदार आहेत ते यांच्याबरोबर आहेत, युती बरोबर आहे, महायुती बरोबर आहे.
हम्म हम्म
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की रत्नागिरीमधले जे जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत जे इच्छुक होते ही सीट लढवण्यासाठी, पण त्यांना ती सीट मिळाली नाही, तर त्यामुळे काही नाराजी वगैरे होते. हा जो विषय होता तो त्या लेवलवर त्यांनी सेटल केला असेल. त्यामुळे उद्योगमंत्री म्हणून उदय सामंतांची जी ताकद आहे तो एक विषय आहे. म्हणजे ते एक उद्योगमंत्री आणि इकडे सावंतवाडी मतदारसंघात आलात तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये असलेले शिवसेनेचे, शिंदे सेनेचे जे दीपक केसरकर आहेत ते आत्ता इकडे सिटिंग एम एल ए आहेत. त्यामुळे हे सगळं राजकीय चित्र पाहिलं आणि विनायक राऊतांच्या दृष्टीनं तुलनात्मक विचार केला तर या बाजूने नारायण राणेंची ही एक बाजू महत्वाची आहे.
हो.
दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की नारायण राणेंनी राणे हे गेले पस्तीस वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्य करतायत. जे महत्वाची जी सत्ता स्थान आहेत, उदाहरणार्थ जिल्हा बँक असेल, त्यानंतर या ठिकाणची जिल्हा परिषद असेल, ही जी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या स्थानिक स्वराज्य संस्था राणे साहेबांच्या ताब्यात आहे, त्याचाही नाही म्हटलं तरी परिणाम होतो. दुसरा एक सगळ्यात महत्वाचा फॅक्टर माझ्या दृष्टीने असं मला वाटतो की ही जी निवडणूक आहे, भले नारायणराव राणेंचं तिकीट हे उशिरा जाहीर झालं असेल, परंतु या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने गेल्या तीन वर्षापासूनच तयारी सुरू केलेली होती.
हो.
आणि ही तयारी अशी होती की जे बूथ मॅनेजमेंट आहे हे बूथ मॅनेजमेंट एवढं प्रभावी होतं भाजपचं, महायुतीचं, विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांचं, की त्यामुळे जर तुलना तुलना पाहिली तर विनायक राऊतांचं बूथ मॅनेजमेंट हे मला कुठं या निवडणुकीमध्ये तशा प्रकारे दिसलं नाही.
बर. हम्म. जी.
आणखी एक महत्वाचा फॅक्टर असा असतो की या निवडणुकीच्या काळात दोन्ही ठिकाणी सत्ता ही भारतीय जनता पक्षाची, केंद्रातही आहे, महाराष्ट्रात आहे.
हो.
अप्रत्यक्ष नाही म्हटलं तरी या सगळ्या यंत्रणेचा प्रभाव हा त्या काळामध्ये पडत असतो, हे कुणी नाकारून चालणार नाही.
नक्कीच. मात्र नकुलजी, मनसेनं सुद्धा महायुतीला पाठिंबा दिला होता.
विनायक राऊतांच्या बाबतीत विनायक राऊतांच्या बाबतीत
राज ठाकरे यांची सभा तिथे पार पडलेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मनसेची किती ताकद आहे, मनसे फॅक्टर काम करतोय का?
एक अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला तर राज ठाकरेंच्या सभा ह्या फक्त वातावरण निर्मितीसाठी असेल तर ते ठीक आहे, त्याच्यातून फक्त वातावरण निर्मिती होते, मतांचं एनकॅशमेंट होतं असं मला वाटत नाही.
बरं.
याच्यासाठी आपल्याला जरा मागे जावं लागेल. सुरुवातीला जेव्हा माननीय राज ठाकरेंनी नवीन पक्ष काढला महाराष्ट्र निर्माण सेना, त्यावेळी सुरुवातीच्या काळात एक महाराष्ट्रातली जनता आणि विशेषतः युवक वर्ग हा राज ठाकरेंच्या त्या व्हिजनकडे एक वेगळ्या नजरेतून पाहत होता, सकारात्मक दृष्टीने पाहत होता आणि त्यामुळे पहिल्या दणक्यात काही तेरा बारा ते तेरा सीट आमदारकीच्या राज ठाकरेंच्या निवडून आल्या.
हम्म.
त्यानंतर त्यांची नाशिक महानगरपालिका त्यांच्या आली, पुण्यामध्ये काही त्यांच्या सीट आल्या. हे सगळे जरी मान्य असलं तरी नंतरचा जो राज ठाकरेंचा प्रवास आहे या प्रवासामध्ये त्यांच्या सभा प्रचंड मोठ्या होतात, परंतु त्या सभांचं पर, परिवर्तन, सभांचं इन्कॅशमेंट हे मतामध्ये कधी झालेलं आपल्याला आता दिसत नाही.
बरं. जी.
त्यामुळे राज ठाकरेंची सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्याच्यामध्ये जर विचार केला तर खेडचा काही भाग सोडला, जे खेडेकर त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहेत तो जर काय भाग सोडला तर राज ठाकरेंची संघटनात्मक विशेष ताकद या मतदारसंघामध्ये मुळीच नाहीये.
हो,
त्यामुळे फक्त निवडणुकीच्या काळात एक वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांची सभा एवढाच त्याचा सीमित अर्थ घ्यावा लागतो.
ठीक आहे. तर वातावरण निर्मितीसाठी राज ठाकरे यांची सभा महत्वाची ठरलेली आहे. नकुलजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. रायगडमध्ये सुद्धा काय होतंय, रायगडमधलं विश्लेषण तुमच्याकडून जाणून घ्यायचंय. आधी प्रतिनिधीकडून थोडीशी माहिती घेतो, त्यानंतर पुन्हा तुमच्याकडे येतो. रायगडमधून आपले प्रतिनिधी आजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. आजेश, रायगडमध्ये काय स्थिती आहे एक्झिट पोलनुसार?
निश्चितच जगदीश, आपण पाहिला तर एक्झिट पोलमध्ये अनंत गीते हे पुढे दाखवले जाते.
हो
मात्र सध्याची आपण राजकीय परिस्थिती पाहिली तर ह्या मतदारसंघाला काहीसा वेगळेपण आहे, कारण हा मतदारसंघ कोणत्याही लाटेच्या मागे जाणारा मतदारसंघ नाही आहे आणि या मतदारसंघात पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा थेट सामना रंगला होता. जर या मतदारसंघाच्या आमदारकीच्या आकडेवारीचा विचार केला तर महायुतीचे पाच आमदार आहेत आणि एक उबाठाचा आमदार आहे, म्हणजेच एकंदरच महायुतीची ताकद या मतदारसंघात चांगल्या पद्धतीची आहे. मात्र पहिल्यांदाच या मतदारसंघात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जे मुस्लिम समाजाची वोट बँक आहे ती मात्र महाविकास आघाडीकडे झुकताना दिसत आहे आणि रायगडमध्ये देखील तशाच पद्धतीची परिस्थिती आहे.
जी,
रायगड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर कुणबी फॅक्टर हा महत्वाचा मानला जातो आणि अनंत गीते हे कुणबी समाजाच्या असल्या कारणाने गेल्या अनेक वर्ष कुणबी समाज.
ठीक आहे जी. म्हणजे रायगडमध्ये आजेश एकीकडे मुस्लिम समाज आणि कुणबी फॅक्टर हे महत्वाचे वाटतायत. तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्या सोबत राजकीय विश्लेषक सुद्धा आहेत, नकुलजी पारसेकर आपल्या सोबत जोडलेले. नकुलजी, एकीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचा उमेदवार विजयी होताना दिसतोय, मात्र रायगडमध्ये नेमकं उलट दिसतंय, मविआचा उमेदवार विजयी होताना दिसतोय. त्यामध्ये मुस्लिम आणि कुणबी फॅक्टर हा महत्वाचा वाटतोय असं आपल्या प्रतिनिधीने म्हटलेलं आहे. तुमचं काय विश्लेषण आहे, तुमचं काय आकलन आहे?
जमिनीवरचा जो काही रिपोर्ट असतो ना, हा जमिनीचा रिपोर्ट या निवडणुकीमध्ये महत्वाचा आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं फक्त कोकणातच नव्हे देशभरामध्ये जे ग्राउंड रियालिटी आहे ही ग्राउंड रियालिटी मोठ्या मोठ्या पत्रकारांना सुद्धा या क्षणापर्यंत समजलेली नाही.
बर
त्यामुळे मीडियामधली सगळी चर्चा बघितली, अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारे ज्येष्ठ सिनियर जर्नलिस्ट यांची जरी तुम्ही सगळी चर्चा ऐकली तर त्या चर्चेमध्ये तुम्हाला ठोसपणे सांगता येणार नाही. परंतु रायगडमध्ये जे सन्माननीय गीते जे माजी खासदार होते आणि जे मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले होते काही मतांनी, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांच्या बाबतीत एक उद्धव ठाकरेंची जी एक सहानुभूतीची लाट आहे ही सहानुभूतीची लाट त्यांच्या बाजूने आहे हे मान्य करावंच लागेल.
हम्म बर
दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की माझं एक निरीक्षण असं आहे की दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये जो अल्पसंख्याक समाज होता आणि विशेषतः मुस्लिम समाज होता, हे मुस्लिम मतदार नाही म्हटलं तरी मोदी साहेबांच्या प्रभावामुळे काही प्रमाणात तिकडे वळलेले होते.
हो
पण ह्यावेळी देशभरामध्ये आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये हे एक चित्र दिसलं की यावेळी मुस्लिम एकगट्टा समा समाज हा इंडिया आघाडीच्या बाजूने झुकलेला आहे.
जी मात्र नकुलजी, रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाची सुद्धा ताकद आहे, ते सध्या मविआ सोबत आहेत, हा फॅक्टर किती महत्वाचा वाटतोय?
त्याचा आता परिणाम शंभर टक्के जयंत पाटील त्याचं नेतृत्व करतात आणि शेतकरी कामगार पक्ष हा फार जुना पक्ष रायगडमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व आहे तो एक तिकडे एक सांगोल्याचा विषय होता, जे आपले शेकापचे जे आमदार पंचावन्न वर्ष त्या ठिकाणी गणपतराव देशमुख होते आणि दुसरा शेकापचा प्रभाव असलेला विभाग म्हणजे हा रायगड.
हम्म
रायगडमध्ये काही काळ जिल्हा परिषद वगैरे ही सगळी सत्तास्थानं होती, सत्तास्थानं शेतकरी कामगार पक्षाकडे होते आणि त्याचं नेतृत्व जयंत पाटील करतात.
जी
आणि आणि शेकापने शेकापच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः जयंत पाटलाने यावेळी आघाडीचा धर्म पाळून गीतेंसाठी काम केलेलं आहे, त्याचाही फायदा गीतेंना होऊ शकतो असं माझं व्यक्तिगत मत आहे.
जी नकुलजी धन्यवाद, तुम्ही हे सर्व दोन जिल्ह्यांचं विश्लेषण केलं त्याबद्दल. सोबतच आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत जोडले होते, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून सुरेश कौलगेकर आणि रायगडमधून अजेश नाडकर, त्यांचं सुद्धा धन्यवाद. वळूया पुढे.